Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. अखेर महायुतीचा उमेदवार ठरला. भाजपने खासदार उदयनराजेंनाच पुन्हा दिली उमेदवारी. लोकसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना देखील SATARA लोकसभा महायुतीचा उमेदवार कोण असणार याबद्दल अनेक शंका कुशंका घेतल्या जात होत्या. मात्र अखेर भाजपच्या चिन्हावर खासदार उदयनराजे भोसले हेच SATARA लोकसभेची निवडणूक लढतील असं आता महायुतीच्या वतीने जाहीर करण्यात आलंय. आज राज्यातील उमेदवारांची नवीन यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये SATARA लोकसभेच्या जागेवर खासदार उदयनराजे भोसले हेच अधिकृतरित्या उमेदवार असतील अशी घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून सर्वच सातारकरांना लागलेली प्रतीक्षा अखेर संपली आहे.
आम्ही सगळे टाळ्या वाजवतो, ठपाठप ठपाठप. समोरचा जो असेल ना तो विचार करायचा की आपण कमी बोललं पाहिजे, म्हणून कमी बोलतो. असाच.
पाणी हवंय.
असं खाली धरा.
महाराज महाराज साहेब, पाणी हवंय का?
हो. तुमचा प्रश्न काय विचारा.
महाराज, काय सांगाल, आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरलाय.
हा मी भरलेला नाही आहे, हा जनतेने भरला आहे असं मी समजतोय. आणि जे काय दिसलं आपलं तो ज जनतेमुळे दिसलं सगळं.
खरं तर ग्रामीण भागातूनही मोठ्या प्रमाणात जनता आलेली होती. कसा विश्वास होता?
ग्रामीण भागातनं आणि शहरातनं दोन्ही भागातनं इथं जनता आलेली आहे. आणि आपला निम्मा भाग ग्रामीणच आहे ना निम्मा शहरात आहे, तर त्याप्रमाणे बरोबर आले आहेत सगळे.
अं, महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री या ठिकाणी काल आले होते. त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं होतं आणि अं, राजाविरुद्ध रयत अशा पद्धतीनं सुद्धा त्यांनी विधान केलं होतं.
त्याच्याबद्दल मला काही माहीत नाही. आणि आजसुद्धा रयत होतीच की आपली, रयतेच्या पा पाठिंब्यावरच मी इथं आहे आपल्या पुढं.
महाराज, एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता आपल्या विजयाची आपल्याला किती कितपत खात्री आहे?
खात्री मला निश्चित आहे, खात्री मला निश्चित आहे.
हम्म?
आभार आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.